रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत वरद सपकाळ यांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर यश. दुबई येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत एकवीस देशातील पाचशे विद्यार्थ्यांमध्ये इचलकरंजी मंगळवार पेठ येथील वरद शीतल सपकाळ यांनी प्रथम क्रमांक पटकावून शहराचा मान उंचावला आहे. या यशाबद्दल विविध देशांमधून तसेच शैक्षणिक क्षेत्रातून वरदचे कौतुक व अभिनंदन होत आहे.
या यशासाठी शिवराज पाटील सर, सविता भन्साळी शिक्षिका आणि सौ ज्योती पागडे यांचे मार्गदर्शन लाभले. पुढील शिक्षणासाठी वरद याला शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, सपकाळ कुटुंबीय, राजू आसोळे, रामा साळुंके तसेच मंगळवार पेठ परिसरातील मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.